काल चंद्रपूरचे विधायक किशोर जोरगेवारजी आमच्या वार्डात आले होते. ते जे भूमिपूजन करायला आले होते ते ऑलरेडी महाविकास आघाडीमध्ये चंद्रपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विजयभाऊ वडेट्टीवार साहेबाचे ते जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा आम्ही निवेदन पत्र दिले होते त्यांना. आणि ते रोडच्या महानगर जे रोड होता डिस्पेन्सरी चौक ते बायपास रोडपर्यंत आम्ही पत्र दिले. ते पत्र दिल्यानंतर मंजुरी पण झाली, त्यांचे भूमिपूजन झाला आणि त्यांचे काम पण सुरू झाला. मग नंतर काही थोडा काम उरलेला होता, ते काम महानगरपालिकेकडे मी विनंती केली होती. खरी निधीतून ते काम पूर्ण झालं नाही म्हणून थोडंसं काम उरलेलं आहे, ते महानगरपालिकेत दलित वस्तीमध्ये घेऊन घ्या म्हणून आम्ही विनंती केली होती. त्या विनंतीने महानगरपालिकेने त्या रयतवारी कॉलनीमध्ये दलित लोक खूप जास्त लोक इकडे म्हणून ते दलित वस्तीमध्ये ते निधी टाकले आहे. आणि ह्या भूमिपूजनासाठी जोरगेवार साहेब आले होते. मी त्यांनी एकच प्रश्न विचारला, साहेब ते निधी तुमची नाही, हे महानगरपालिकेची निधी आहे आणि जनतेचे पैशाची निधी आहे. लोक घरचे टॅक्स, नळचे टॅक्स भरून ते निधी जमा होते, ते दलित वस्ती निधीमध्ये काम होते आणि तुमच्या स्वतःच्या भारतीय जनता पार्टीची निधी नाही आहे. ते भूमिपूजनमध्ये चंद्रपूर जिल्ह्याचे खासदार पाहिजे, आमची लोकप्रिय प्रतिभाताई धानोरकर पाहिजे, आमचे चंद्रपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री वडेट्टीवार साहेब पाहिजे, चंद्रपूर जिल्ह्याचे अजून माजी पालकमंत्री मुनगंटीवार साहेब पाहिजे आणि सर्व जे आमदार आहेत आपले चंद्रपूर जिल्ह्याचे हे सर्व उपस्थित झाले पाहिजे. आणि मेन तुमच्या शासकीय कार्यक्रमामध्ये एक अधिकारी नव्हता, न कमिशनर मॅडम होती, न जेई होता, न सिटी इंजिनियर होते, कोणी नाही होते. म्हणून हे काऊन नाही होते हे म्हणून जबरदस्ती भूमिपूजन करताय म्हणून ते नाही होते. सर्व प्रतिनिधी लोकप्रतिनिधी आले ते अधिकारी येते, पण ते जोरगेवार साहेब ते इव्हेंट आमदार आहे आणि स्वतःचे बोर्ड लावून ते जबरदस्ती भूमिपूजन करत होतं म्हणून ते कोणी अधिकारी इकडे आले नाही, म्हणून ते शासकीय भूमिपूजन नाही झाला, ते स्वतःच्या भाजपचे भूमिपूजन झाला. म्हणून आम्ही सर्व चंद्रपूरची रयतवारी कॉलनीची जनता सर्व मिळून आम्ही त्याचा विरोध केला. कामाचा विरोध नाही पण भूमिपूजन विरोध आहे. ऑलरेडी काम सुरू आहे, अर्ध काम झाला आणि अर्ध काम होतच होता, ते काम थांबून भूमिपूजन करत आहे म्हणून त्यांचा आम्ही विरोध केला. कामाचा विरोध नाही, भूमिपूजन विरोध आहे. तुम्ही भूमिपूजन नको करा, काम सुरू आहे, काम सुरू ठेवा, पण तुम्हाला काही वारंवार भूमिपूजन करायचा. अगोदर भूमिपूजन झालं आमच्या इकडे रयतवारी कॉलनीमध्ये, ते विरोध होता. अजून आम्ही त्यांना प्रश्न विचारले, 200 युनिट काय झाला, ते माझ्यावर भडकले, तू राजनीती करत आहे का? मला राजनीती नाही करत आहे भाऊ, मी तुमचे प्रश्न होता लोकांमध्ये. तुम्ही जेव्हा निवडणूकमध्ये तुम्ही उभारले, बाहेर आले, तुम्ही म्हटले लोकांनी की मी 200 युनिट देणार आहे, तुम्ही केव्हा देणार, ते मी बोलले, ते माझ्यावर भडकले, त्यांच्यामध्ये राडा झाला. आमचे कार्यकर्ता त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये ते वादविवाद झाला. मग नंतर ते जबरदस्ती टीकात मारले आणि निघून गेले ते. आम्ही काही भूमिपूजन करून दिला नाही त्यांना.
रयतवारी प्रभागामध्ये काल माननीय आमदार किशोरजी जोरगेवार भूमिपूजनाकरता गेले असता तेथील माजी नगरसेवक राजेश अडूळ यांनी विरोध केला.
त्यांना माहीत नव्हतं राजेश अडूर यांना की हे भूमिपूजन शासकीय पद्धतीने होत आहे म्हणून. त्यांचं म्हणणं होतं की बा त्यांच्या खासदारांना निरोप नाही दिला म्हणून, पण महानगरपालिकेचे आयुक्त गायकवाड मॅडम यांनी त्यांच्या खासदारांना निरोप दिला. त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये असल्यामुळे भद्रावती आणि वर्ध्याच्या नगरपालिकेच्या, त्यामुळे त्या येऊ शकल्या नाही. आता चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक अल्पावधीत लागणार, त्यामुळे काँग्रेसचे काही नगरसेवक, माजी नगरसेवक अशा पद्धतीने विरोध करणार आहे. शेवटी त्यांना माहीत आहे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे म्हणून. भाजप हा फक्त आणि फक्त विकासाचं काम करतो आणि काँग्रेस 5 वर्ष विकास करत नाही, फक्त निवडीच्या वेळेस जातीवादी भाषण देऊन लोकांना भ्रमित करतात, असा काँग्रेसचा धंदा आहे.